नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर माननीय प्रकाश अण्णा शेंडगे ओबीसी बहुजन पाटील या पक्षावर सांगली मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. सांगली मतदारसंघातील सर्व धनगर बांधवांना तसेच महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांना विनंती करण्यात येते की, ज्या पद्धतीने परभणी मतदारसंघात महादेव जानकर साहेबांना एक दल एक बल धनगर समाज ही शक्ती निर्माण करून महादेव जानकर साहेबांच्या पाठीशी उभे राहिले, त्याच पद्धतीने तोच पॅटर्न वापरून सांगली मतदारसंघात प्रकाश अण्णा शेंडगे यांना महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांनी संसदेत पाठवायचे आहे. कमीत कमी चार ते पाच खासदार महाराष्ट्रातील धनगर समाजाचे पोहोचवणे धनगर समाजाच्या हातात आहे. यामध्ये अशक्य कोणतीच गोष्ट नाही. ज्या पद्धतीने महाराष्ट्रातून महादेव जानकर साहेबांसाठी सकारात्मक विचार केला, त्याच पद्धतीने प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांसाठी महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांनी सकारात्मक विचार करावा व आत्मविश्वास निर्माण करावा. धनगर बांधवांनी सकारात्मक विचार केला तसेच स्वतःवर आत्मविश्वास ठेवला तर माननीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब निश्चित आज विजयाची वाटचाल करतील. तसेच प्रत्येक धनगर बांधवांच्या दरवाजापर्यंत धनगर बांधवांचा आवाज जर पोहोचला तर धनगर बांधवांचा उत्साह वाढून इतर जाती धर्मातील व समूहातील मतदारसंघांना जागृत करून एक धनगर कमीत कमी एक मत जोडावी तरच शेंडगे साहेब निश्चित संसदेत पोहोचतील. चला मग सर्व धनगर बांधवांनी आपण करूया तयारी संसदेत जास्तीत जास्त खासदार पाठवण्याची. प्रकाश अण्णा शेंडगे साहेब निश्चित महादेव जानकर साहेबांच्या पाठीशी उभे राहतील. धनगर समाजाचा आवाज संसदेत घुमणार यासाठी सांगली मतदारसंघातील धनगर समाजाचे मत धनगर समाजाच्या पेटीत बंद करा. प्रस्थापित घराणेशाहीच्या राजनीतीला उत्तर द्यायचे असेल तर आपले अमूल्य मत सांगली मतदारसंघातून प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या पेटीत बंद करा आणि संसदेत पाठवा. धनगर समाजाचे एकही मत वाया जाणार नाही ही दक्षता घ्या. धनगर समाजाचे एकही मत धनगर समाजाला राजा बनवू शकते. तर तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.